नमस्कार. जालियनवाला बाग हत्याकांडाच्या एकशे पाच वर्षापूर्वीच्या रक्तरंजित इतिहासाचे स्मरण हे कवी कुसुमाग्रज यांच्या जालियनवाला बाग या कवितेत अतिशय सुरेखपणे केलेले आहे. चला तर मग पाहूया कवी कुसुमाग्रज यांची जालियनवाला बाग ही कविता. रक्ताचे नच ओघळ सुकले अजुनी क्रुसावरचे, रक्ताचे नच ओघळ सुकले अजुनी क्रुसावरचे, विरले ना ध्वनी तुझ्या प्रेषिता अजुनी शब्दांचे. मंगल तव गीतांचा होतो मंदिरात घोष, मंगल तव गीतांचा होतो मंदिरात घोष, प्रेम शांती अन क्षमा यामध्ये वसतो परमेश. आणि आज हे तुझ्या पताका ज्यांच्या हातात, आणि आज हे तुझ्या पताका ज्यांच्या हातात, निशस्त्रांच्या रक्तामासामध्ये नाहतात. मर्दांच्या बंदुका उडाल्या मुला बायकात, मर्दांच्या बंदुका उडाल्या मुलाबायकात, जगजे त्यांच्या पराक्रमाची स्फूर्ती प्रदरीत. पाचोळ्या परी पडली पाहुण प्रेतांची रास, पाचोळ्या परी पडली पाहुण प्रेतांची रास, नयन झाकले असशील देवा तू आपुले खास. असेल ही वा सैतानाची प्रभुवरी मात, असेल ही वा सैतानाची प्रभुवरी मात, एक जखम अन नवीन येशू तुझ्या काळजात, एक जखम अन नवीन येशू तुझ्या काळजात, तुझ्या काळजात. अशा प्रकारे जालियनवाला बाग हत्याकांडाच्या इतिहासाचे स्मरण करून देणारी ही कवी कुसुमाग्रज यांची कविता तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.